नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. बजाज फायनान्सच्या माध्यमातून टेंभुर्णी शहरामध्ये 151 लकी ड्रॉ धमाका कुपन हा भरवण्यात आलेला होता आणि हा जो लकी ड्रॉ होता याची तारीख 23 जानेवारी 2024 पासून ते 31 जानेवारी 2024 पर्यंत ही तारीख होती. परंतु हा जो काय बजाज फायनान्सच्या माध्यमातून लकी ड्रॉ भरवण्यात आलेला होता, या लकी ड्रॉवरती सोडतची कोणतीही तारीख नव्हती आणि याच्यावरती सोडतची कोणतीही तारीख नसल्यामुळं या ठिकाणी जे काही बजाजचे ग्राहक आहेत यांच्यामध्ये चलबिचल सुरू झाली. तर एकंदरीत हा नेमका घोळ काय आहे, बजाजनं कशा पद्धतीनं फसवणूक केलेली आहे काय, असे अनेक प्रश्न याच्यामध्ये ग्राहकांच्या माध्यमातून हे उपस्थित झालेले आहेत. याच्या संदर्भामध्ये बजाज फायनान्सचे जे संबंधित आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर नेमकं प्रकरण काय आहे की बजाजचे अनेक ग्राहक जे आहेत ते म्हणत आहेत की बजाज फायनान्सनं आम्हाला फसवलेलं आहे. तुमचं काय मत आहे?
टेंभुर्णी डीलर असोसिएशन आणि बजाज फायनान्स असं आम्ही पहिल्यांदा काय ते क्लॅरिफिकेशन देतो. महामेगा सेल घेतला होता, त्यामध्ये टेंभुर्णीतले जे डीलर्स आहेत आमचे 11 अधिकृत विक्रेते आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही हे ठेवलं होतं त्यांच्या काउंटरला. आणि यामध्ये 151 बक्षिसामध्ये 100 जी आहेत इन्स्टंट कुपन्स हे ऑलरेडी वितरित झालेले आहेत, त्या त्या काउंटरला ते झालेले आहेत वितरित. त्याच्यानंतर 51 जे आहेत आता बक्षिसांचं, त्याचं आपण आता सगळे जे आमचे 11 अधिकृत विक्रेते आहेत त्यांना आम्ही बोलवून त्यांचं मीटिंग घेऊन त्याचं एक डेट फायनलाइज करून त्याच्या थ्रू आपण ऑनलाईन फेसबुक लाईव्ह असा आपण तो जो आपला जो 51 बक्षिसांचा राहिलेला आहे तो आपण डिलिव्हर करणार आहे. कुठल्याही कस्टमरची कुठलीही तक्रार असेल तर त्यांनी कृपया आमच्या ब्रँचला संपर्क साधा आणि आपण ते क्लिअर करून देऊ.
तुम्ही सोडतची तारीख न देण्याचं याच्या मागचं नेमकं कारण काय?
यामध्ये सर आपण काय केलं होतं, पहिल्यांदा 19 फेब्रुवारीला आपण याचं हे ठेवलं होतं, सोडत ठेवलं होतं. पण काही कारणामुळं ते लोकांचा आग्रह आला की बाबा जे डीलर्स लोक आहेत आमचे त्यांचा आग्रह झाला की अजून एक्सटेंड करा आणि मग ते आपण एक्सटेंड केलं. तशी आपण तारीख पण त्याच्यामध्ये इन्फॉर्म केली आणि एक्सटेंड केल्याने टेंभुर्णी आणि परिसरातील कस्टमर जे आहेत त्यांचा बेनिफिट असा झाला की त्यांना जास्तीत जास्त ह्या योजनेअंतर्गत वस्तू घेता आल्या. जेवढे पण लोक झालेली आहेत त्याच्यामध्ये, जेवढे पण कस्टमरने त्याच्यात बेनिफिट घेतलेले आहेत त्या सगळ्या लोकांना काउंटरवरून आमच्या अधिकृत विक्रेत्यांचे जे काउंटर आहेत त्या काउंटरवरून प्रत्येकाला इन्फॉर्म केलेलं आहे की तुम्हाला आम्ही स्वतः by call, by message, by WhatsApp आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू. त्या दिवशी तो इथं बोलवलं जाईल सगळ्या लोकांना आणि त्यांच्या समक्ष हे लाईव्ह त्याच्यामध्ये त्याचं क्लिअरन्स दिलं जाईल त्याच्यामध्ये. आणि
लकी ड्रॉवरती सोडतची तारीख नसणे, न टाकणे म्हणजे तुम्हाला वाटत नाही का की बजाजच्या माध्यमातून खूप मोठा स्कॅम करण्यात आलेला आहे, लोकांची फसवणूक करण्यात आलेली आहे?
बरोबर. पण यामध्ये आम्ही पर्टिक्युलर त्या त्या वेळेमध्ये कस्टमरला आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे आणि त्याचा मेसेज आम्ही ऑलरेडी त्यांना तिथे दिलेलं आहे काउंटरला. आता काउंटरवरून काही वेळेस जर समजा कस्टमरला ते मेसेज पोहोचले नसतील किंवा काय झालं असेल तर त्याचा आम्ही प्रत्येक कस्टमरला कॉल टू कॉल वन बाय वन कॉल करून त्यांना इन्फॉर्म करू आणि त्याच्यामधनं त्यांच्याकडनं आपण क्लॅरिफिकेशन घेऊ.
तुम्ही याच्यामध्ये लकी ड्रॉची तारीख जी आहे ती काय तुम्ही जाहीर केली नव्हती. आता किती तारीख असणार आहे लकी ड्रॉ जाहीर करण्याची?
आज आपण आता सगळ्या 11 लोकांची मिटिंग घेतलेली आहे, त्याचा मेसेज पण त्यांना पाठवलेला आहे, त्यांना बोलवलेलं इथं आपण इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला त्यांच्या वाईज, काउंटर वाईज त्यांचे डेटा दिले जातील. कस्टमरचे नाव, नंबर त्यांच्याकडे जरी नसेल तर आमच्याकडे तो डेटा आहे, लोकेशन, लोन ID wise आहे, आम्ही त्यांना ते देऊ, त्यांच्याकडनं कॉल करून घेऊ.
टेंभुर्णी शहरामधील जी सगळ्यात मोठी मोबाईल शॉपी आहे, दीपक मोबाईल शॉपी, यांचे ओनर जे आहेत आपल्यासोबत आहेत, यांच्याशी आपण बातचीत करण्यासाठी आलेलो आहेत की एकंदरीत हे प्रकरण काय आहे, काय सांगाल? ह्याच्यामध्ये ग्राहकांचं म्हणणं आहे की फसगत झालेली आहे, तुमचं काय मत आहे?
लकी ड्रॉची सोडतीची तारीख त्यांनी फायनल केली नव्हती, फायनल तारीख दिली नव्हती.
म्हणजे बजाज फायनान्सनं लकी ड्रॉची तारीख दिली नव्हती?
हां, फायनल तारीख ठरली नाही, आणखी ठरली नाही.
ओके, हां. मग याच्यामध्ये डीलर दोषी आहेत का बजाज फायनान्स दोषी आहे?
फायनल डीलरचा काय संबंध आहे यामध्ये? डीलर सगळे एकत्र यायला तयार आहेत की.
ओके, मग बजाज फायनान्स हे तुम्हाला एकत्रित करण्याचं काम करत नाहीये का?
हां, तारीख त्यांनी आणखी फायनल केलेली नाही, तारीख फायनल करायला पाहिजे लोक त्यांनी.
मग फसगत जी आहे ग्राहकांची तर या ठिकाणी झालेली आहे असं ग्राहकांचं म्हणणं आहे.
हां.
मग तुमचं काय मत आहे की बजाज फायनान्सनं फसवलेलं आहे का डीलरनं फसवलं आहे?
बजाज फायनान्सने.
बजाज फायनान्सच्या माध्यमातून एक लकी ड्रॉ कुपनची योजना राबवण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये सोडतची तारीख नव्हती, यामुळं कस्टमर ग्राहक जे आहेत ते चलबिचल झालेले आहेत आणि ग्राहकांचं कस्टमरचं मत आहे की याच्यामध्ये आमची फसगत झालेली आहे. ही नेमकी योजना डीलरची होती का बजाज फायनान्सची होती आणि याच्यामध्ये नेमकं फसवलंय कुणी कुणाला, काय म्हणणं आहे तुमचं?
ही स्कीम जी आहे ते बजाज फायनान्स मार्फत सर्व डीलरनी काढलेली होती. त्याच्यामध्ये बजाज फायनान्सने कुपन्स वगैरे त्यांचे गिफ्ट्स सगळे आहेत ते अशा पद्धतीने दिलेले आहेत. काय त्याच्यामध्ये सोडतची तारीख नाही आहे, पण कस्टमरचा डेटा सगळा भरलेला आहे याच्यावरती. हे बजाज फायनान्स घेऊन जाणार होतं, त्याच्यानंतर त्याच्यावरती सोडत काढून ते कस्टमरला काय असतील ते गिफ्ट देणार होते, असं बोलणं झालं होतं आमचं एकंदरीत सगळ्यांचं.
ओके, ही जी सोडत आहे ही कुणाची आहे? तुमची डीलरची आहे का बजाज फायनान्सची आहे?
हे कॉम्बोमध्ये येते, पण मॅक्झिमम ह्याच्यामध्ये रोल हा बजाजचा आहे.
बजाज फायनान्स.
हा.
मग कस्टमर तर म्हणत आहेत की आमची याच्यामध्ये फसगत झालेली आहे, फसवलेलं आहे. नेमकं डीलरनं फसवलंय का बजाज फायनान्स?
नाही, हे जे आहे ते हे बजाज फायनान्सने सगळीकडे बोर्ड लावले होते आणि कुठल्या दुकानामध्ये ही स्कीम चालू आहे काय हे त्यांनी प्रॉपर माहिती कस्टमर पर्यंत कळवलेली होती. तसे पॉम्पलेट पण मार्केटला पडलेले आहेत.
ओके, योजना कोणाची आहे?
हे कॉम्बोमध्ये योजना होती, पण मॅक्झिमम रोल बजाज फायनान्सचा होता.
ओके, मॅक्झिमम रोल जो आहे तो बजाज फायनान्सचा होता आणि ग्राहक म्हणत आहेत आमची याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे. नेमकी काय फसवणूक त्यांची झालेली आहे?
अजून जे इन्स्टंट गिफ्ट जे होते कस्टमरचे ते कस्टमरला डायरेक्ट आम्ही दिलेले आहेत आमच्याकडून, पण जे लकी ड्रॉचे कुपन होते, लकी ड्रॉ मध्ये जे गिफ्ट येणार होते ते अजून कंपनीकडून कुठलीही डिक्लेअर तारीख झालेली नाही आणि त्याच्यामध्ये काही अजून कस्टमरला कुठली इन्फॉर्मेशन गेलेली नाही.
ओके.
सोडतची तारीख अजून डिक्लेअर केलेली नाहीये त्यांनी.
ॲक्च्युली सोडतची तारीख त्यांनी डिक्लेअर करायला हवी होती, ते केलेली नाहीये.